नमस्कार, कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका अशा ब्लॉगमध्ये. फ्रेंड्स, आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. सो मी त्याच्यासाठी बनवलेले आहेत आपले पारंपरिक ukdiche modak, पण त्यासोबत आणखीन वेगळे modak मी बनवण्याचं ट्राय केलेलं आहे. सो ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी बनवलेले आहेत खास असे आजच्या दिवसासाठी हे desiccated coconut वापरून हे modak. आणि हे जे गुलाबी रंगाचे modak आहे ना, त्यांना मी नैसर्गिकरित्या रंग दिलेला आहे. सो रेसिपी पाहण्यासाठी व हा नैसर्गिक रंग मी कसा तयार केला ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो फ्रेंड्स, चला पाहूया desiccated coconut modak बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं. हे आहे desiccated coconut, म्हणजे हे असं बारीक केलेलं आपल्याला सुकं खोबरं मिळतं. कुठल्याही डीमार्टमध्ये किंवा कुठल्याही लोकल स्टोअरमध्ये तुम्हाला हे इझिली भेटून जाईल. हे घेतलं मी एक वाटी. इथे घेतल्या आहेत ह्या सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या, ह्या वापरणार आहे मी डेकोरेशनसाठी. वेलची पावडर, नंतर घेतली आहे मिल्क पावडर, ही आहे अर्धी वाटी. नंतर हे आहे बारीक केलेला पिस्ता, हे सुद्धा सजावटीसाठी, आणि अर्धा वाटी साखर आणि लागेल तसं दूध. ह्या सगळ्यांऐवजी फ्रेंड्स ना, जर दूध साखर वापरण्याऐवजी तुम्ही डायरेक्ट कंडेन्स मिल्कचा सुद्धा वापर करू शकता. तर मी आता तुम्हाला दूध आणि साखर वापरून दाखवणार आहे ही रेसिपी कशी तयार करायची ते. चला पाहूयात त्याची कृती. इथे मी एक चमचा पॅनमध्ये तूप टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात आता ऍड करणार आहोत हे desiccated coconut. परतून घ्यायचंय थोडंसं, त्याचबरोबर मिक्स करून घेऊया आपण आता हे सगळं. आणि त्याच्यानंतर हळूहळू जे दूध घेतलेलं आहे ना फ्रेंड्स, ते आपण टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात चांगलं. दूध मिक्स झाल्यानंतर ही जी साखर आहे आपण घेतलेली अर्धा वाटी, ती ऍड करून घेणार आहे ह्याच्यामध्ये. आणि छान प्रकारे साखर वितळेपर्यंत विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. फ्रेंड्स, साखर विरघळलेली आहे, चांगली मिक्स झाली आहे. सो आपण आता याच्यात ऍड करूयात मिल्क पावडर आणि ही वेलची पावडर.
आणि थोडासा पिस्ता. पुन्हा सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे बघा फ्रेंड्स, हे सगळं आता एकत्र झालंय आणि आपलं हे मिक्सचर आता रेडी झालंय. थोडं गार व्हायला द्यायचंय आणि मग आपण ह्याचे modak किंवा ladoo बनवू शकतो. सो मी दोन रंगांचे modak बनवणार आहे. एक जे आपण नॅच व्हाईट जे सफेद असा मिक्सचर बनवून घेतलं त्याचा, आणि त्याच्यात आता मी एक गुलाबी रंग ऍड करणार आहे, तो पण घरी बनवलेला. घरी कसा बनवून घेणार आहे ते बघूयात. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे ते बीट थोडंसं किसून आणि थोडंसं दूध. आता हे दूध आहे ना फ्रेंड्स, मी ह्या दुधा बीटाच्या किसामध्ये ऍड करणार आहे आणि असं छानपैकी आपण त्याला आता चोळून घेऊयात. हा बघा, छान नॅचरल नैसर्गिक गुलाबी रंग तयार झाला. आता हाच आपण गाळून घेऊयात आणि हा रंग जो आहे ना आपण त्या आपल्या desiccated coconutच्या मिक्सचरमध्ये ऍड करणार आहोत. त्याच्यामुळे नॅचरली किंवा नैसर्गिकरित्या त्याला गुलाबी रंग येणार आहे. सो हा बघा, गाळून घेतलेला आहे मी हा नॅचरल कलर. आता थोडा थोडा करून आपण या मिक्सचरमध्ये ऍड करूया. छान प्रकारे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा फ्रेंड्स, हे छान आपलं गुलाबी रंगाचं मिक्सचर रेडी झालेलं आहे. सो आता यालाही आपण आता थंड करून घेऊयात. सो फ्रेंड्स, आपलं हे मिक्सचर आता थंड झालेलं आहे. सो आपण modak किंवा ladoo बनवायला घेऊयात. हे असं मी मोल्ड घेणार आहे modak बनवण्यासाठी. सो फर्स्ट ह्याच्यात मी अशी गुलाबाची पाकळी टाकून घेणार आहे आणि थोडासा पिस्ता अशा प्रकारे. आणि जे हे आपलं हे व्हाईट बॅटर आहे ना, मिक्सचर आहे सॉरी, त्याच्यात भरून घेणार आहे दोन्ही बाजूने. आणि आपण हे प्रेस करूयात. एक्स्ट्राचं आहे ते काढून टाकणार. बघा फ्रेंड्स, आपला हा modak तयार झालेला आहे.
हा गुलाबी रंगाचा आपण करून घेऊयात. त्याच्यासाठी मी पिस्ता ऍड करणार आहे आणि हे जे मिक्सचर आहे ते दोन्ही बाजूनी लावून घेणार आहे. एक्स्ट्राचा आपण काढून टाकूयात. फ्रेंड्स, आपले हे desiccated coconut चे modak, अ, तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. अ, तुम्ही, अ, कुठले modak बनवले आजच्या दिवशी ते मला नक्की कमेंट करून सांगा. अ, सो फ्रेंड्स, बघा किती सुंदर दिसत आहेत ना, आणि नैसर्गिकरित्या कलर वापरून आपण हे किती छान modak तयार केलेले आहेत. खूप सुंदर कलर आलेला आहे. हे असा मी दोन कलरचाही बनवून घेतला एक. हे बघा, इथून व्हाईट आहे आणि इथून पिंक आहे. खूप छान दिसत आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला या desiccated coconut, अ, पासून बनवलेल्या modak यांची रेसिपी आवडली असेल तर, अ, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन अशा रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.